महाशिवरात्र निमित्ताने त्र्यंबकेश्वराचा पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. दुपारी 3 वाजता त्र्यंबकेश्वराची पालखी निघाली. यात त्र्यंबकेश्वराचे सोन्याचा मुखवटा होता. सवाद्य पालखीत भक्तिगीते असलेला धार्मिक डीजे होता. महाशिवरात्र पालखी पाचआळी पाटणकर वाड्यामार्गे राजा छत्रपती व्यायामशाळेमार्गे कुशावर्त तीर्थावर आली. पूर्वी देवस्थानचे संस्थानिक जोगळेकर यांचा वाडा या परिसरात असल्याने महाशिवरात्रीच्या दिवशी पाचआळी भागातून पालखी येते. या परिसरातील नागरिकांनी सडा रांगोळ्या काढून सुवासिनींनी औक्षण करून फुलांचा वर्षाव करीत पालखीचे धडाकेबाज स्वागत करत ठिकठिकाणी औक्षण झाले. येथून पुन्हा पालखी त्र्यंबकेश्वर मंदिरात आली. यावर्षी पालखी सोहळा अधिक भक्तिमय झाला. काल रात्री त्र्यंबकेश्वर मंदिरात महाशिवरात्र निमित्ताने विशेष महापूजा झाली. विश्वकल्याणासाठी देवाला प्रार्थना करण्यात आली. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या गर्भगृहात शिवाची पिंड आहे. त्याचप्रमाणे पिंडीच्या समोरील कोपऱ्यात देवीची पार्वतीची मूर्ती आहे. त्यामुळे हळद, मेहंदी व आज महाशिवरात्रीला विवाह असे 3 दिवस समारंभ प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात आला, अशी माहिती देवस्थानकडून देण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वर देवस्थानचे अध्यक्ष न्यायाधीश नितीन जीवणे, विश्वस्त मनोज थेटे, पुरुषोत्तम कडलक, स्वप्नील शेलार, सत्यप्रिय शुक्ल, प्रदीप तुंगार, मुख्याधिकारी श्रिया देवचके, रुपाली भुतडा तसेच प्रशासकीय अधिकारी इन्चार्ज, जनसंपर्क अधिकारी या सर्वांनी उत्सवाचे यशस्वी नियोजन केले होते. पुजारी तुंगार बंधू, देवस्थानचे शागिर्द सोमवार पूजक चिन्मय फडके हे देखील या उत्सवात सहभागी झाले होते. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.